रायगड जिल्हा झपाट्याने विकसित होणाऱ्या शहरांमध्ये खोपोलीचं नाव अग्रेसर आहे. येथून मुंबईला जाण्यासाठी थेट लोकल सेवा असल्याने मुंबई व परिसरातील अनेकांनी खोपोलीला पसंती दिली आहे. मात्र या ठिकाणी असणाऱ्या अरुंद रस्त्यांमुळे वाहतूक कोंडीचा ज्वलंत प्रश्न खोपोलीकरांसमोर उभा राहिला आहे. या प्रश्नांबाबत पालिका प्रशासन व पोलीस यंत्रणा एकमेकांकडे बोट दाखवून वाहतूक कोंडीचा चेंडू टोलवीत आहे. रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावरील दीपक चौकाला भाजी व फळ विक्रेत्यांनी गराडा घातल्याने या ठिकाणी अनेकदा वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. अनेकदा रुग्णवाहिकेला सुद्धा या समस्येला सामोरे जावे लागत आहे. तर खोपोली बाजारपेठेतील काही व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानाचा भाग वाढवल्याने अनधिकृत बांधकामाकडे पालिका प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. खालची खोपोली येथे मुस्लिम कब्रस्तानाच्या भिंतीला लागून अनेक किरकोळ व्यापाऱ्यांनी बांबूच्या टपऱ्या उभारल्या असून काही स्थानिक नेत्यांच्या या टपऱ्या आहे, त्या उभारून ती मंडळी भाडे घेतात. अनेकदा सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रश्नांकडे पालिकेचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र या ठिकाणी येणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याकडे कानाडोळा केल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. मुंबईच्या धर्तीवर हातगाडीवाल्यांना जर बॅच दिली असते तर अचानक ही संख्या वाढली नसती असे जुन्या व्यापाऱ्यांचं म्हणणे आहे. पण अधिकारी वर्ग याकडे दुर्लक्ष करत आहे. या प्रश्नाकडे तातडीने लक्ष द्यावे, अन्यथा जनप्रक्षोभाला सामोरे जावे लागेल असा इशारा समाज माध्यमांवरती दिला जात आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.